इचलकरंजीतील स्ट्रीट लाईट व्यवस्था विस्कळीत, धोकादायक पेट्या तातडीने बदला, उमाकांत दाभोळे यांची प्रशासनाला मागणी. इचलकरंजी शहरातील मुख्य रस्ते, गल्ली बोळ आणि हायमॅस्ट परिसरातील स्ट्रीट लाईट व्यवस्था गेल्या काही महिन्यांपासून पूर्णतः विस्कळीत झाली असून अनेक ठिकाणी दिवे बंद तर काही ठिकाणी दिवे दिवसाढवळ्या सुरू असतात. या बेजबाबदार व्यवस्थेमुळे नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच विद्युत खांबांवरील लाईट बॉक्स पेट्या गंजलेल्या, तुटलेल्या आणि धोकादायक अवस्थेत असल्याने नागरिक आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर स्वरूपात उभा राहिला आहे. या पार्श्वभूमीवर भाजप इचलकरंजी पश्चिम मंडळाचे उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांनी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक यांना लेखी निवेदन देत स्ट्रीट लाईट व्यवस्थेतील सुधारणा आणि धोकादायक पेट्यांच्या बदलासाठी तातडीने कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. दाभोळे यांनी निवेदनात नमूद केले की शहरातील स्ट्रीट लाईटबाबत नागरिकांच्या वारंवार तक्रारी असूनही मक्तेदाराकडून केवळ तात्पुरती दुरुस्ती केली जाते. काही तासांतच दिवे पुन्हा बंद पडतात. यावरून कामात गंभीरतेचा आणि जबाबदारीचा अभाव दिसून येतो. त्यांनी पुढे सांगितले की गंजलेल्या पेट्यांमुळे शॉर्ट सर्किट किंवा विजेचा धक्का लागून अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन जबाबदाऱ्या निश्चित कराव्यात. दाभोळे यांनी शहरातील सर्व बंद पडलेल्या स्ट्रीट लाईट व हायमॅस्ट दिव्यांची तातडीने दुरुस्ती, धोकादायक पेट्यांची अदलाबदल तसेच मक्तेदार कंपनीच्या कामावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र तपासणी पथक नियुक्त करण्याची मागणी केली आहे. त्यांनी इशारा दिला की या गंभीर विषयाकडे दुर्लक्ष झाल्यास नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न अधिक बिकट होईल आणि त्याची पूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.